या ठिकाणी गौरवाची गोष्ट आहे की आदरणीय भरत शेठजी शहा, ज्यांच्या पक्षप्रवेशासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलो, ते कृषीतुल्य व्यक्तिमत्व, आपल्या शहराची आन बान शान असं म्हणलं जातं आणि
पुणे जिल्हा माध्यमातून खऱ्या अर्थानं इंदापूरमध्ये ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात गौरवला गेला, माननीय आमदार दत्तात्रय मामा भरणे यांचं शुभागमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्या समवेत पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे विद्यमान संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, जिजामाता शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्वेसर्वा सन्माननीय अप्पासाहेबजी जगदाळे उपस्थित आहेत. साहेबांचे आम्ही सहर्ष स्वागत.
घ्यावा. बाळासाहेब दवळे, शहराध्यक्ष आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर.
जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. माननीय भरत शेठजी शहा.
प्रशांत मामा उमरे, अजिंक्य जावेद, मी नावं घेतो थोडा, सर्वांना विनंती की त्यांनी पटपट सगळ्यांनी पुढे यावं. प्रशांत मामा उमरे, अजिंक्यजी जावेद, महेश कोकाटे, अक्षय सूर्यवंशी, शुभम पवार, शकीलभाई सय्यद, जावेद शेख, गौरव राऊत, बापू अडसूळ, अशोक चव्हाण, किरण लोंढे, उमेश महाजन, बंडा पाटील व त्यांचा सर्व युवा ग्रुप, सदाम सय्यद, जुबेर बागवान, नासिर पठाण, उमेश दावरे, गोरख धावरे, युवराज धनाने, प्रवीण हरनावळ, अजिंक्य ढाणे, अभिजित अवघडे, बापू जामदार, सागर आरगडे, प्रमोद राऊत, लकी ग्रुपचे अध्यक्ष अख्तरभाई शेख, उपाध्यक्ष समीरभाई शेख, तन्वीर शेख, मिलिंद गायकवाड, सलीम कुरेशी, प्रमोद राऊत, सुनील तळेकर, आदित्य बोराटे, अख्तर मोमीन, मनोज राजगुरू, निवास माने, आकाश बसळे, उमेश मखरे, गणेश महाजन, आसिफ बागवान, फिरोज पठाण, पोपट पवार, गणेश महाजन, नदीम बागवान, ॲडव्होकेट पंकज सूर्यवंशी, जुनेद सय्यद, सन्माननीय तात्या पुढे या व्यासपीठावर. आज या ठिकाणी होत आहे. निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा घेऊन आदरणीय राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, विद्यमान आमदार, या राज्याचे कृषी मंत्री आदरणीय दत्तमामा भरणे असतील, यांचा विकासाभिमुख चेहरा घेऊन आपल्या इंदापूरला एक गौरवशाली इंदापूर, अत्याधुनिक नटलेला स्वच्छ व सुंदर हरित इंदापूर पार्टीच्या वतीने मी आदरणीय भरतभाऊ आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये सहर्ष.
या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि भरणे आणि आप्पासाहेब जगदाळे यांचं मी आभार मानतो की त्यांनी आम्हाला पक्षात घेतलं. आणि आज ह्या पक्षप्रवेश करताना ह्यामध्ये आमचा कुठलाही स्वार्थी हेतू नसून किंवा कुठल्या ह्याच्यासाठी नाही, तर या इंदापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आज इंदापूर पुणे जिल्ह्यामध्ये जर कोण निधी देऊ शकत असेल तर हे दोन तीन माणसंच आज इंदापूर तालुक्याला निधी देऊ शकतात. आणि या इंदापूर शहराचा सर्वांगीण विकास, हरित विकास आणि एक विजन घेऊन एक विकास केला पाहिजे या ध्येयानं आम्ही इथं आलेलो आहोत. म्हणजे असं की आम्हाला तिकीट नव्हतं म्हणून इकडं आलो तिकडे गेलो हा आमचा विषय नाही. म्हणजे आम्ही इंदापूर शहराच्या परिपूर्ण विकासासाठी पूर्णपणे कटिबद्ध आहोत आणि त्यासाठीच आम्ही हा पक्ष प्रवेश केलेला आहे. आज कुणी काय म्हणतं की आमचं झालं म्हणून तुम्ही तिकडे गेला, आज तुमच्यापाशी कोण नव्हतं म्हणून तुम्ही कुठं गेला. परंतु मामा तुम्हाला एक सांगतो, राजकीय नेत्यांपासून जरी लांब राहिलो असलो तरी माझी इंदापूरची जनता ही माझ्या बरोबर आहे आणि या जनतेचं प्रेम, या जनतेचं जे प्रेम आहे ते माझ्याबरोबर कायम राहील. आणि गेल्या पाच दहा वर्षामध्ये जे काही नगरपालिकेमध्ये आम्ही काम केलं त्या कामाची पावती आम्हाला जनता या निमित्तानं या पंचवार्षिकला सुद्धा देईल आणि दिल्यानंतर सुद्धा या इंदापूर शहराचा पूर्णपणे कायापालट केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही, एवढी ग्वाही या निमित्तानं देतो.
आज या इंदापूर शहराचे या कुगाव शिरसोडी पुलामुळं इंदापूर शहराची बाजारपेठ आज चौपट होणार आहे, इंदापूर शहराची वा हद्दवाढ होणार आहे. या सर्वांचा परिपूर्ण आणि नियोजनबद्ध विकास करण्याची दृष्टी आणि विजन कोणाकडे असेल तर ते आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे नक्कीच आहे आणि त्यांच्यात तेवढी दमक आहे की ते ते काम करू शकतात. एक शासन प्रशासन चांगल्या प्रकारे कसं चालवावं हे त्या नेत्यांकडून शिकावं असं या निमित्तानं मला वाटतं. कारण एका मागणीच्या पत्रावर आणि मामांच्या सांगण्यावर जर तीनशे ब्याऐंशी कोटीचा पूल जर दादा देत असतील तर आपल्या इंदापूरच्या वाढीव हद्दीच्या विकासासाठी, नियोजनबद्ध विकासासाठी जर आम्ही विकासाचा आराखडा दिला तर दादा आणि मामा किती पैसे देतील हे मीही सांगू शकत नाही आणि तेही सांगू शकणार नाहीत. एवढी खात्री मला या निमित्तानं नक्कीच वाटते. आज या इंदापूर शहराचा विकास होतोय. विकास होत असताना या इंदापूर शहरामध्ये जी काही त्रुटी आहेत, ज्या काही अजून कामं राहिलेली आहेत, ती कामं पूर्ण करण्याचा संकल्प या पाच वर्षामध्ये नक्कीच करूया. आणि इंदापूरची बाजारपेठ थोडीशी मामा कंजेस्टेड आहे, त्यासाठी थोडंसं पार्किंग नियोजन असेल किंवा जे रस्ते कनेक्टेड आहेत ते रस्ते करणं असेल, या गोष्टीसाठी प्रामुख्याने आपल्याला विचार करावा लागेल की जेणेकरून नवीन बाजारपेठ तयार होत असताना जुनी बाजारपेठ सुद्धा आमची राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. शेवट ह्या इंदापूर शहराचा मूळ गाव आहे, हे बाजारपेठ आहे आणि या बाजारपेठेवर हे सर्व इंदापूर भविष्यात वाढणार आहे. त्या निमित्तानं मला एवढंच सांगावं वाटतं. आणि मामा तुम्हाला एवढा एकच शब्द देतो, आदरणीय अजितदादा पवार असतील आणि तुम्ही आणि आप्पासाहेब जगदाळे यांनी जो काही विश्वास आम्हाला दिलाय त्या विश्वासाला पात्र राहून या इंदापूर शहरामध्ये स्वच्छ कारभार, पारदर्शी कारभार होईल एवढी खात्री या निमित्तानं देतो. जरी आज आम्हाला कोणी म्हणत असेल की पैसेवाल्याला तिकीट देण्यासाठी मामांनी प्रवेश घेतला असेल, माझ्याकडे पैसे असले तरी आमचे कष्टाचे पैसे चोवीस चोवीस तास आमचं कुटुंब कष्ट करतं तेव्हा हे पैसे दिसतात. आमचे पैसे वाममार्गाने आलेले नाहीत, हे कष्टाने कमवलेले आहेत आणि आज नाही पिढ्यानं पिढ्या आहेत. आणि हेच या निमित्तानं मला सांगायचं आहे की पैसेवाले आहेत म्हणून तिकीट आम्ही मागितलेलं नाही. आमच्या आमच्या बरोबर आमचे जे सहकारी मित्र आहेत या सगळ्यांकडे इंदापूर शहराच्या विकासाचे विजन आहे आणि ती विजन जेव्हा आम्ही दाखवतोय, बोलतोय, करतोय आणि हे लोकांमध्ये दिसतंय त्या.
तर त्या त्यामध्ये आपण ज्या विजन आणि विकासाच्या संकल्पना मांडतोय त्यासाठी एक भर भरभक्कम शक्ती आपल्या पाठीशी पाहिजे. या भावनेनं आम्ही तुमच्यापाशी आलो. तुम्ही आमची मागण्या मान्य करताय. तुम्ही आम्हाला एवढं मोठं तीनशे ब्याऐंशी कोटीचं पूल या बाजारपेठेसाठी दिलेला आहे. भविष्यामध्ये ही बाजारपेठ सुधारण्यासाठी तुम्ही आवश्यक निधी देचाल. परंतु असं जर कुणी म्हणत असेल की तुम्ही काही स्वार्थासाठी प्रवेश केला, तुम्हाला कुणी पक्षातनं काढून टाकलं, तुमचं काय नेत्यांशी पटत नाही, तुम्ही त्या नेत्यांना काय आरोप करता, तर ते हे सर्व साफ चुकीचं आहे. आमचे आमचं कुटुंब हे नीतिमूल्य जपणारं कुटुंब आहे. केवळ त्या विश्वासावर आज आमच्याबरोबरची जनता आणि आमचा परिवार हा खूप टिकून आहे. त्या विश्वासाला आम्ही कुठेही तडा जाऊ देत नाही. काही मतभेद असू शकतात, त्याला नाईलाज आहे. सत्तर वर्ष आम्ही एकनिष्ठच होतो. आता जिथं होतो तिथं प्रामाणिकपणे काम केलं. ज्या संस्थांमध्ये मी पदाधिकारी म्हणून होतो त्या संस्थांचा संस्थांना त्या खुर्चीचा न्याय देण्याचा प्रयत्न केलाय. त्याच्यामध्ये कुठलीही कसर सोडलेली नाही. आणि मी स्वतः म्हणजे मी त्यांच्यापासून दूर होताना सुद्धा मी माझ्या माझ्याकडे तीन पदं असताना सुद्धा मी ती पदं सोडून आलेलो आहे. त्यामुळे पदासाठी मी दुसऱ्याकडे गेलोय हा माझा विषय नाही. हे इंदापूरच्या जनतेने नेहमी लक्षात घ्या. केवळ कुणी कुणाच्या स्वार्थासाठी काय केलं असेल, काय झालं असेल तो विषय मला नाही. कुणीतरी त्या दिवशी म्हणले असतील की बाबा पैशाकडे बघूनच तुम्ही तिकीट देताय, परंतु असं नसतं. इंदापूर शहरामध्ये काम करताना या जनतेने जेवढं प्रेम दिलंय की त्या प्रेमाचं मी उतरा येऊ शकत नाही, एवढं प्रेम या जनतेने दिलंय. पैसा आज आहे उद्या नाही. नुसता पैशावर माणसं निवडून असते तर आज टाटा, बिर्ला, अंबानी, अडाणी यांनी देशाचे पंतप्रधान झाले असते, राष्ट्रपती झाले असते, मुख्यमंत्री झाले असते. परंतु केवळ पैसा काम करत नाही, तर जनतेचं काम, जनतेबरोबर राहणं आणि जनतेचा संपर्क असणं या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये काम करत असतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की या जनतेने जे प्रेम दिले, जे विश्वास दिलाय, त्या विश्वासाला एकही तडा जाऊ देण्याची न जबाबदारी मी आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बंधू आणि भगिनींनो, आज आपले सर्वांचे सहकारी भरत शेठ शहा आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा आज पक्षामध्ये प्रवेश होतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले अप्पासाहेबजी जगदाळे, डॉक्टर शशिकांतजी तरंगे, पक्षाचे अध्यक्ष हनुमंताबा कोकाटे, अतुल झगडे, युवकांचे शुभम निंबाळकर, आपल्या शहराचे अध्यक्ष बाळासाहेब ढवळे, बंडू तात्या, आता मी सगळ्यांची नावं घेत, नग आजी माजी सगळे नगरसेवक, आपल्या नगराध्यक्षा भाभी, सर्वच आमचे पत्रकार, मीडियाचे प्रतिनिधी, तरुण कार्यकर्ते, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं तर रात्री असं ठरलं होतं की कार्यक्रम हॉलमध्ये फक्त आपल्या ज्यांचा प्रवेश आहे फक्त तेवढ्यांनाच फक्त बोलवायचा आणि प्रवेश घ्यायचा, परंतु पक्षप्रवेशामुळे तुमची सगळ्यांची गर्दी पाहून खरं तर हा प्रवेश आपल्या सर्वांना बाहेर घ्यावा लागला. परंतु बऱ्याच जणांना असं विनाकारण कुणाचा तरी गैरसमज होईल की आम्हाला कसं आजच्या कार्यक्रमाला बोलवलं नाही. मी आपल्या सर्व आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सर्वांना एकच सांगतो की हा फक्त छोटासा प्रवेश असल्यामुळे आपण सर्वांना कुठं शहरामध्ये आजच्या कार्यक्रमाला बोलवलेलं नव्हतं, त्यामुळे तुम्ही कुणाचा कुणी याबद्दल कुणाचा गैरसमज हा होऊन देऊ नका. हे मी पहिल्यांदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या इंदापूर तालुक्यातील, इंदापूर शहरातील नागरिकांना जे ज्यांना आपण सांगितलं नसल्यामुळे ते येऊ शकले नाहीत त्यांना मी सांगू इच्छितो की हा कार्यक्रम फक्त हा छोटाखानी कार्यक्रम आपण आयोजित केला होता. आत्ताच आप्पासाहेब असतील, हनुमंत आबा असतील, आपले शकी आपले अध्यक्ष शकीलभाई असतील, आपले नेते भरतशेठ शहा असतील, या सर्व डॉक्टर शशिकांत तरंगे असतील, या सर्वांनी आपली सर्वांची मतं मागितली, मतं मांडली आणि मतं मांडताना त्या सर्वांनी सांगितलं. भरत शेठचं भाषण मी बारकाईने ऐकत होतो. उद्या जर तुम्ही सर्वांनी जर या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जो पॅनल उद्या डिक्लेअर होणार आहे त्या नगर होणाऱ्या त्या उमेदवारांना जर आपण मतदान केलं, मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर या शहरामध्ये भविष्यामध्ये ही मंडळी काय करू करणार आहेत आणि भविष्यामध्ये या शहराचं नाव कसं उज्ज्वल होईल यासाठी मंडळी प्रयत्न करणार आहेत. त्यांनी आदरणीय अजितदादा पवार साहेबांचा उल्लेख केला, माझा उल्लेख केला. बंधूंनी तर भाभी आपल्या समोर बसलेले आहेत की या शहरामध्ये पाठीमाग आपल्या सर्वांना माहिती आहे की पाठीमागचं इंदापूर शहर आणि आजचं इंदापूर शहर. माझी युवक मित्रांना एकच विनंती करायची की आपण याची फक्त तुलना करा.
अजूनही हे शहर बदललं का नाही, या शहरामध्ये विकास झाला का नाही, आणि ठीक आहे अजूनही काय कामं आपली राहिलेली आहेत, अजूनही विकास आपल्याला या शहरासाठी भविष्यामध्ये करायचा आहे. सहज गंमत सांगतो की भरत शेठ आणि आमचे सगळे व्यापारी बंधूंनी अजितदादा पवार साहेब इथं एकदा आले होते आणि आल्यानंतर सगळ्यांनी एक निवेदन दिलं की आम्हाला तो शिरसोडीचा आणि कुगावचा पूल द्या, म्हणजे व्यापाऱ्यांना जेणेकरून आजची ही बाजारपेठ आहे ही बाजारपेठ कशी वाढेल यासाठी यांनी फक्त एक निवेदन दिलं. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, इंद्रेश्वराच्या साक्षीने सांगतो, या भारतातलं निवेदन दिल्यानंतर इतका फास्ट पूल मंजूर होणारं भारतातलं हे इंदापूरचं पहिलं उदाहरण आहे बाबा. यासाठी खूप मोठा पाठपुरावा करावा लागतो. कुठली गोष्ट काय जादू काय जादूची कांडी नसते रे बाबांनो. यासाठी बाबांनो खूप प्रयत्न आपल्या आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी हा केलेला आहे. भरत शेटनी खूप मोठा पाठपुरावा या कामी केलेला आहे. ताईन भाभींनी किंवा त्यांच्या सगळ्या इथं नगरसेवक सगळे आजी माजी बसलेले आहेत, या सगळ्या नगरसेवकांचं पण यात मोठं खूप श्रेय आहे. या नगरसेवकांनी पण त्यामध्ये खूप काही केले. म्हणजे उदाहरण द्यायचा उद्देश म्हणजे एक पूल झाल्यानंतर मगाशी मला वाटतं भरत शेट्टी कोणी सांगितलं बाबा नाही, इंदापूरची बाजारपेठ आज आपण करमाळ्याचा भाग बघतो, त्या भागातला तो भाग बघतो, कुगावचा भाग बघतो, हा सगळा इंदापूर तालुक्याला जोडला जाणार आहे. त्यामुळे आज जी बाजारपेठ आहे, आज जे आपलं मार्केट आहे, हे मार्केट आज जे आहे त्याच्यापेक्षा येणाऱ्या दोन वर्षानंतर हे मार्केट हे पाचपट वाढणार आहे. त्यामध्ये काय, इथं माझा गरीब एखादा कारागीर असेल, माझा गरीब चर्मकार समाजाचा एखादा कारागीर असेल, माझा नाभिक समाजाचा एखादा एखादं दुकान असेल, व्यापाऱ्याचं दुकान असेल, आरोग्याचं असेल, मी सगळंच हॉटेल असेल, हे प्रत्येक व्यवसायामध्ये त्यामध्ये खूप मोठा बदल हा माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये होणार आहे. हो, इंदापूर शहर बदलतंय, बदलतंय. बाबी नगराध्यक्ष होते आमचे सगळे इथे नगरसेवक, इथे सगळे आजी माझे नगरसेवक पण इथे सगळे बसलेले. आज स्वच्छ त्या बाबतीमध्ये इंदापूरला पुरस्कार मिळतोय. ठीक आहे बाबू, मी तुम्हाला सांगतो ही काही सोपी गोष्ट नाहीये. यासाठी खूप कष्ट इथं या सर्वच नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व आमच्या नगरसेवकांनी पण त्यामध्ये साथ दिली. त्यामुळे हे काम आपण भविष्यामध्ये इंदापूरमध्ये करू शकलो. आणि आपल्याला अजून इंदापूरसाठी खूप काही गोष्टी करायच्या आहेत. इंदापूरसाठी खूप काही गोष्टी करण्यासाठी, आपल्या शहराचा विकास करण्यासाठी अजितदादा पवार साहेबांसारखा एक प्रबळ नेता आज आम्ही इथं महायुतीमध्ये काम करतोय. राज्याचे मुख्यमंत्री असतील, आमचे देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून निश्चित प्रकारे भविष्यामध्ये माझ्या इंदापूर शहरासाठी जो काय अधिकचा निधी देण्याचा प्रयत्न आपण बंधूंनो करणार आहे. मी आज काही गोष्टी तुम्हाला सगळ्यांना सांगणार नाही, परंतु आपल्याला शहरामध्ये भविष्यामध्ये आपण जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उद्याचे जे आपले उमेदवार आहे त्यांना जर आपण साथ दिली, आपण जर त्यांना सहकार्य केलं, मतदान रूपी जर आशीर्वाद दिला तर निश्चित प्रकारे या शहराचा चेहरा हा निश्चित प्रकारे भविष्यामध्ये बदलणार आहे. यासाठी आपण सर्वांनी या सर्वांना साथ द्यावी. आणि मी तुम्हाला एवढं सांगतो की कदाचित आम्हाला आम्ही प्रचार सभा भाषण वगैरे शकील आपल्याला ते जास्त आपल्याला त्याच्यावरती न करता माझी सगळ्या उमेदवारांना एकच विनंती करायची की तुम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जा, घरोघरी राष्ट्रवादी पक्षाला मत का देणं गरजेचं आहे हे पटवून द्या, लोकांना समजून सांगा. निश्चित प्रकारे लोकांना आपला विचार जर पटला आणि आपल्याला इंदापूरमध्ये आपण जर आपल्याला यांना मत दिल्यानंतर आपल्या इंदापूरची प्रगती होणार असते, आपल्या शहराची, आपल्या गल्लीची, आपल्या वार्डची जर प्रगती होत प्रगती होणार असेल तर लोक खूप हुशार असतात. त्यामुळे निश्चित प्रकारे बंधूंनो मी तुम्हाला एकच सांगतो की आपण सर्वांनी भरत शेठ शेठ शहासारखा एक चांगला एक व्यक्ती तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. आज कैलासवासी त्यांच्या घराचा इतिहास हा वेगळा आहे. आज मी मला मी कैलासवासी गोकुळदास शेठ पासून भरत शेठचे वडील असतील, त्यांचे सगळं कुटुंब असेल आणि त्यांचे आजोबा, मी त्यांना खूप इतिहास या शहरासाठी या कुटुंबाने खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. असे अनेक उदाहरणं मी निश्चित शहर अनेक शहरासाठी अनेक कुटुंबाने मी आमच्या गणपतदास शहापासून ते सगळेच मी म्हणतो हे बाकीचे आमच्या गुंडेकर काकांपासून अनेक आता मी कोथमिरे मी आता नावं घेतल्यानंतर वाघमारे सगळेच म्हणजे या शहरामध्ये मी सगळं वेळ असल्यामुळे मी सगळ्यांची नावं घेत नाही, सगळ्यांनीच खूप मोठं सहकार्य या शहराच्या विकासामध्ये लागलेलं आहे. कैलासवासी शंकरराव भाऊ पाटलांची पण आठवण निश्चित प्रकारे आज आल्याशिवाय आपल्या सर्वांना राहत नाही. गणप घोलप साहेब सुद्धा या कुटुंबावरती प्रेम करायचे, गणपतराव पाटील असतील कैलासवासी, जे जे नेते या तालुक्याला तालुक्याला लाभले या सर्वांनी निश्चित प्रकारे या कुटुंबाने या कुटुंबाला या सर्वांनी सहकार्य केलं आणि या कुटुंबाने पण सर्वांना सहकार्याची भूमिका राहिली. खूप मोठा त्याग या शहरासाठी करण्याचा प्रयत्न या कुटुंबाने केलेला आहे. तर निश्चित प्रकारे नगराध्यक्ष म्हणून आपण त्यांना उमेदवारी राष्ट्रवादी पक्षातर्फे दिलेली आहे. निश्चित प्रकारे आपण मला आपल्या सगळ्यांना एक आव्हान करायचंय की एक चांगला उमेदवार आपल्या सर्वांना मिळाल्यामुळं आपण सर्वांनी त्या आणि जी त्यांची टीम आहे वीस लोकांची, त्या सर्व वीस नगरसेवकांना उद्याच्या मतदाना दिवशी दोन तारखेला एक चांगल्या प्रकारचं आपण सर्वांनी मतदान आपण सर्वांनी या शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या सर्वांच्यासाठी एक शहर सुंदर शहर स्वच्छ शहर एक चांगलाही करण्यासाठी आपण सर्वांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे पॅनल आहे, जे चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला मतदान करण्यासाठी आपण सर्वांनी सर्व जनतेला आपापल्या वार्डामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरामध्ये एकही घर आपण शिल्लक न ठेवता त्या प्रत्येक घरामध्ये जाऊन एक राष्ट्रवादी पक्षाचा प्रचार आपण सर्वांनी करावा. आणि आपण या मला एक हे तर उमेदवार करतीलच, पण आपण सर्वांनी आज विशेषतः तरुणांची संख्या जास्त आहे, तर विशेषतः मला तरुणांना मागच्या उभा राहिल्या सगळ्या उभा राहिल्या सगळ्या सांगायचंय की आपण निश्चित प्रकारे उद्याच्या शेवटी तरुणाची शक्ती ही खूप मोठी असते आणि आज तुम्ही सगळे तरुण आज इथं दिसताय, त्यामुळे उद्या आपण सर्वांनी दोन तारखेला आणि भरत शेठच्या जी टीम खालची जी वीस टीम उमेदवार आहेत त्या सर्वांना एक चांगल्या प्रकारचं मतदान करावं ही आपल्या सर्वांना विनंती करतो. अधिक न बोलता, कारण का कार्यक्रम छोटा होता परंतु कार्यक्रम ठीक आहे, मोठा घेतला. परत नंतर आपण मला वाटतं आता आपलं नियोजन सगळ्यांना केलं जाईल, व्यवस्थित सगळ्यांना बोलवलं जाईल. आणि परत एकदा जे परत आणि कुणी म्हणतील आम्हाला कसं सांगितलं नाही, हा कार्यक्रम छोटा असल्यामुळे तात्या तुम्ही सांग सगळ्यांना सांगा. मी मुद्दाहून हा माझा हा पॉइंट मुद्दाहून मी का घेतोय की परत कोणास तरी गैरसमज होईल. हा छोटासा कार्यक्रम फक्त पक्ष प्रवेशापुरता कार्यक्रम होता आणि त्यांच्याबरोबर आपले काही ठराविक लोक सगळेजण खरं तर इथं आली. मला वाटतं मी बघायचं बघतोय आमचे विठ्ठलराव अण्णा कोकाटे तिथं समोर पाठीमागे दिसतंय, म्हणलं लांबून काय दिसतं, म्हणलं नक्की आमचे विठ्ठलराव दिसतायत, कारण का ते खडकपुरा जुना तात्यांचं बंडू तात्या आणि विठ्ठलराव कोकाट्यांचं नातं वेगळं होतं. मला वाटतं समोर आज ते दिसले म्हणून म्हणलं मग सर मी विचारलं कोण आहे, पण लांबून दिसतंय ना, परत नंतर गेलं नाही म्हणलं कोकाटे भाऊ दिसतात बरोबर. आज सगळेच जण तुम्ही आज या कार्यक्रमासाठी आता सगळेच मला वाटतं आमच्या ग्रामीण भागातले भाऊ आबा मोरे वकील साहेब, सभापती, व्हाईस चेअरमन, आता गवळी साहेब, मी सगळ्यांची नावं मुद्दा पाटील साहेब घेत नाही, तेव्हा आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि सगळे नगरसेवक आजी माजी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि या नवीन या सगळ्या टीमला ज्यांनी ज्यांनी आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्या सर्वांचं राष्ट्रवादी पक्षामध्ये अध्यक्षांनी आप्पासाहेबांनी स्वागत केलेच आहे, पण आम्हीही स्वागत करतो. आणि निश्चित प्रकारे मी त्यांना एवढं सांगतो की आपण सर्वजण मिळून जे करायचंय, एकटा माणूस कुठल्याही गोष्ट करू शकत नाही, आपण जे करायचंय ते सर्वजण मिळून एक चांगलं काम या शहरासाठी करू आणि हे शहर भविष्यामध्ये एक चांगलं त्या शहराचं नावलौकिक कसं मी म्हणणार नाही की आपण लगेच सिंगापूर वगैरे, पण या शहरामध्ये एक चांगलं विजन या शहरासाठी जे काय करता येईल, स्वच्छ पाणी पासून ज्या सगळ्या गोष्टी ज्या करणं गरजेचं आहे त्या करण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये निश्चित प्रकारे केले जाईल. पण त्यासाठी मला सर्व इंदापूर तालुक्यातील नागरिकांना एक आव्हान आहे की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्या उमेदवारांना भरत शेठ आणि त्यांच्या वीस उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा हे आपल्याला आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर मी विनंती करतोय.